कोकिळा पक्षाचे गाणे. कोकिळा ग बाई मला आवडते फार, झाड बदामाचे ये ग माझ्या घर. कोकिळा ग बाई तू हट्टी ग फार, महादेवाच्या जटातुनी पाण्याची धार. कोकिळा ग बाई फिरू नको जंगलात, ये ग तुझ्या बाई सांगू का अंगणात. कोकिळा ग बाई मला आवडते फार, झाड बदामाचे ये ग त्याच्या वसवर. कोकिळा ग बाई फिरू नको ग उघडी, तुझ्यासाठी घेतली मी पिवळी लुगडी. कोकिळा ग बाई फिरू नको राणीवणी, ये ग माझ्या अंगणी करेल मी चारा पाणी. कोकिळा ग बाई पावसात ग भिजली, ये ग माझ्या अंगणी तुला देईल छतरी. कोकिळाचा आवाज एक महिन्याचा, ये ग माझ्या घरी काजू बदामाचा कोकिळाचा उपास बाई एक महिन्याचा, ये ग माझ्या घरी फराळ काजू बदामाचा. सासरी जाण्याची तुझी तयारी ग मोठी, नारळ खण सुपारी कुंकुवाची डबी. कोकिळा ग बाई ये ग माझ्या ओटी, पाच सवासणी भरेल तुझी ओटी. कोकिळा ग बाई मला आवडते फार, झाड बदामाचे ये ग त्याच्यावर. कोकिळा ग बाई तू कधी ग येशील, शिवशंकराला तू कधी भेटशील. कोकिळा ग बाई पुन्हा जन्म घे महादेवासाठी, पार्वती होऊन ये ग त्याच्या भेटी भेटी. पार्वती होऊन ये ग त्याच्या भेटी. कोकिळा ग बाई मला आवडते फार, झाड बदामाचे ये ना ग त्याच्यावर. कोकिळाबाई तुझा रंग काळा काळा, तुझा आवाज जसा अमृत जिव्हाळा. माझ्या कविताला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.